आम्ही हाऊस टू हाऊसवरती आमचा सगळ्यात जास्ती भर आहे, कारण नुसत्या रॅली किंवा मोठ्या मोठ्या टू व्हीलर रॅली, पदयात्रा काढून प्रचार होत नाही. ते एक प्रकारचं फक्त वातावरण करण्यासाठी त्याची मदत होती, पण खरे मतदार जे आहेत ते घरामध्येच आणि त्या भागात गेल्यावर तिथल्या समस्या सोडवण्यात, समस्या जाणून घेण्यावर आमचा भर आहे. आज अपर नगरचा जो भाग आहे, Bibwewadi, Indiranagar lower, market yard, Ambedkar Nagar, Premnagar ह्या भागात जेव्हा फिरतो आम्ही तर तेव्हा तिथली परिस्थिती बघितल्यावर अक्षरशः असं वाटतं की आपण पुण्यात आहे का पुण्याच्या बाहेर आहे. कारण अप्पर इंदिरानगरच्या भागात मी फिरल्यानंतर सगळीकडे कचरा कुंडी, घाणचं साम्राज्य, असं वाटतं की लोकांना असं डांबून ठेवलं एका ठिकाणी आपण असं शेळ्या मेंढ्या कशा भरून ठेवतो तसं ते लोक तिथं राहतात. आणि आज गरिबीमध्ये जे हातावरचं पोट असलेले लोक आहेत, सकाळी जातात संध्याकाळी येतात, पण त्या भागात एकही सुविधा त्या लोकांना नाहीये. त्या नागरिकांचे प्रश्न, तिथं पाणी वेळेवर येत नाहीये. त्या ठिकाणी एकही गव्हर्नमेंटचं हॉस्पिटल आतापर्यंत या पर्वती मतदारसंघात एकही हॉस्पिटल तिथं त्या भागात केलेलं नाहीये. शाळा नाही आहेत, मुलांना चांगलं शिक्षण देण्यासाठी शाळा पाहिजेत, CCTV कॅमेरे, महिला सुरक्षित नाही आहेत, सगळं अवघड परिस्थिती आहे. आणि तिथं आमदार लोकांनी, म्हणजे मी माझ्या तोंडी नाही, तुम्ही तिथं येऊन स्वतः पाहणी करा, 90% लोकांचं म्हणणं की त्यांनी आमदार बघितलंच नाही 15 वर्षात, आमदार कोण हे पण माहित नाही. आणि फक्त गुन्हेगारी आणि पैशाच्या जीवावरती 2 दिवस तिथे येऊन घरोघरी पैसे वाटायचे आणि वातावरण करायचं, अशा पद्धतीने इलेक्शन करून 15 वर्ष लोकांना साथ या ठिकाणी फसवलं गेले. बघितलं आम्ही मागच्या वर्षी दुसरे एक उमेदवार होते, ते देखील तिथं इलेक्शनला उभे राहिले आणि निवडणूक झाल्यानंतर पडल्यानंतर ते फिरकले नाही तिथं. म्हणजे लोकांना गृहीत धरलंय सगळ्यांनी. पर्वती मतदारसंघाची अवस्था याच्यामुळेच खराब झाली की नागरिकांना मतदारांना गृहीत धरले की हे केल्यावरती मतदान पडेल, ते केल्यावर मतदान होईल. मग आता लोकांनी ठरवलं की यावेळेस आम्ही बदल करणार आहे. कारण आम्ही लोकांना विचारलं तुम्हाला काय पाहिजे, तुम्हाला काम करणारा माणूस पाहिजे, पक्ष पाहिजे, पैसे पाहिजे, गुन्हेगारी पाहिजे, पैसे काय? लोक म्हणले आम्हाला काम करणारा माणूस पाहिजे, आम्हाला बदल घडवायचा, आम्हाला काम करणारा आमच्या हक्काचा आमदार आम्हाला पाहिजे, आमच्या हक्काचा आमदार की जो आमचे प्रश्न सोडवेल, जो आमची कामं करेल, जो आम्हाला चांगली सुख सुविधा देईल तो आमदार आम्हाला पाहिजे, जो चांगल्या शाळा देईल, जो चांगले हॉस्पिटल देईल, तो आम्हाला त्या ठिकाणी सुरक्षित वातावरण देईल, आमच्या महिला तरुणांना रोजगार देईल, असा आमदार आम्हाला पाहिजे, ज्याच्याकडे आम्ही डायरेक्ट जाऊ शकतो, जो आमदार आम्हाला उपलब्ध राहील, जो आम्हाला डायरेक्ट भेटू शकतो, त्याच्यामध्ये PA CA DA कोणाची गरज लागणार नाही, जो आमदार स्वतः फोन उचलेल असं शंकर मंदिर त्यांना पाहिजे की त्याच्यात नंदी नकोय, कोणी मध्ये नाही पाहिजे, डायरेक्ट आमदाराला भेटतील असा आमदार पाहिजे, ते म्हणजे आबा बागुल. हे लोकांनी ठरवले, हे लोकांचं मनोगत आहे, हे माझं मनोगत नाही. त्यामुळे यावेळेस बदल नक्की घडणार. पुणे शहरातल्या इतिहासामध्ये 60 वर्षात पुण्यात अपक्ष आमदार कधी झालेला नाही, पण यंदा पर्वतीकर हा एक प्रकारचं 60 वर्षातलं रेकॉर्ड ब्रेक करणारे पर्वतीची लोक आणि पर्वतीत आपल्या महाराष्ट्रात जे विनिंग सीट येणारे अपक्ष ते आबा बागुलांचं हिरा चिन्हाचं. आबा लोक म्हणतात की या माणसाला चिन्हही भारी भेटले. म्हणजे योगायोग बघा की लोकांच्या मनातल्या भावना की ते म्हणले ज्या माणसाचं काम एवढं चांगलं आहे त्याला ते हिऱ्यासारखं काम आहे, त्या माणसाला चिन्ह देखील हिरा भेटले. म्हणजे एवढी लोकांची आस्था आहे, लोक हळहळ व्यक्त करतायत त्या माणसाला तिकीट भेटलं पाहिलं होतं, एवढं काम करून पक्षाने का अन्याय केला? तर आम्ही म्हटलं ठीक आहे पक्षाची अडचण असेल, पण आबा हे काँग्रेसचे निष्ठावंत 40 वर्ष कार्यकर्ते आहेत आणि आबांची लढाई ही काँग्रेस विरोधात नाही. आबांना इथं येऊन विकास करायचा, आबांना कामं करायची आहेत, त्याच्यामुळे आबा 100% आबा या ठिकाणी निवडून येतील असं नागरिकांचं मत आहे. आणि दिवसेंदिवस आपल्याला पाठिंबा देखील नागरिकांचा वाढत चाललेला आहे. हाऊस टू हाऊसवर आमचा खूप भर आहे आणि आम्ही लोकांच्या घरोघरी जाऊन प्रचार करतोय आणि 100% मला विजयाची खात्री.
काल प्रचार करताना तुम्हाला कोणीतरी हिरा भेट दिला, काय नेमकं ते हिरा भेट देण्यामागचं कारण होतं त्या लोकांचं आणि तुम्ही कोण?
हो, पण त्या भागातल्या आम्ही सगळ्याच समाजाच्या लोकांना भेटतोय, सर्व समाजाला घेऊन जायची आमची शिकवणूक आहे. आणि आम्ही त्याचबरोबर काल अप्पर इंदिरानगरातील ज्या 5-6 मस्जिद आहेत त्या ठिकाणी त्यांच्या ट्रस्टींना देखील भेटलोय. त्यातल्या ट्रस्टींनी काल रात्री मला हिरा भेट दिला, ते म्हणले त्या हिऱ्यासारख्या माणसाला आमच्याकडनं हा हिरा त्यांनी रात्री भेट दिलाय. म्हणजे तुम्ही विचार करा की लोक आज सगळ्या पद्धतीने आपल्याला सहकार्य करतात, सपोर्ट करतात आणि त्यांनी आबांचे चिन्ह आहे तो हिरा दिला. त्यांनी आम्हाला काम करणाराच माणूस पाहिजे, आम्हाला सगळ्यांना बरोबर घेऊन जाणारा माणूस पाहिजे, कुठल्याही जात धर्म न असं करणारा, सगळ्या जाती धर्मांना एकत्र घेऊन जाणारा माणूस पाहिजे, आमच्या तरुणांना रोजगार देणारा माणूस पाहिजे, इथला भाग गुन्हेगारी मुक्त करणारा माणूस पाहिजे. हे सगळं असताना इथं मग त्यांनी ठरवलं की नाही हे सगळं करू शकतात तर फक्त आबा बागुल हा माणूस सगळ्यात चांगला आहे, कुठलाही त्यांच्यावर डाग नाही, कधी गुन्हेगारी नाही, कधी कोणाला शिवीगाळ नाही, कधी कोणाचं काही लुबाडून घेतलं नाही, सगळ्यांची कामं एका फोनवर करणारे आपले आबा आहेत. त्यांनी गेल्या 30 वर्षात हजारो लोकांना ते भेटले विविध कामाने, कोणाची कामं केली, कोणाच्या अडचणीमध्ये ते उभे राहिले, हॉस्पिटलचं असून द्या नाहीतर लग्न असून द्या, सगळ्या कार्यक्रमांना आबा प्रत्येक ठिकाणी गेलेले आहेत. काशी यात्रेच्या माध्यमातून 60,000 लोकांपर्यंत ते पोहोचले, 60,000 पेक्षा जास्त लोकांना काशी यात्रा घडवली आहे. भारतातील पहिली CBSE Rajiv Gandhi शाळा त्यांनी केली आहे. अशा शाळा आम्ही परत मतदारसंघात 5 ठिकाणी करणार आहे, 5 ठिकाणी हॉस्पिटल करणार आहे. अप्पर इंदिरानगरला मुस्लिम लोकांना दफनभूमी नाही आहे, ती दफनभूमीचा विषय मार्गी लागणार आहे. काही ठिकाणी वस्त्यांमध्ये गोरगरिबांचे लग्न होण्यासाठी हॉल नाहीये किंवा कार्यालयाचं भाडं मागे, तर त्या ठिकाणी आम्ही मोठे हॉल बांधणार आहे की तिथं गोरगरिबाचं लग्न व्हायला पाहिजे स्वस्तामध्ये, फुकटमध्ये. ते आमचं नियोजन आहे. 10,000 लोकांना रोजगार आम्ही देणार आहे. आमचं प्लॅनिंग आहे की महिला आणि तरुणांना 10,000 रोजगाराची आम्ही हमी गॅरंटी आम्ही देतोय आणि 10,000 रोजगारांपर्यंत आम्ही जाणार. 100% तरुणांना आणि महिलांना रोजगार आम्ही त्या ठिकाणी देणार आहे. चांगलं आरोग्य देणार आहे, हॉस्पिटलची उभारणी करणार आहे, इंजिनिअरिंगचं हायटेक कॉलेज करणार आहे. कारण झोपडपट्टीतला राहणाऱ्या माणसाने आयुष्यभर झोपडपट्टीतच राहायचं का? रिक्षा चालवणाऱ्या माणसांनी त्याच्या मुलांनी रिक्षा चालवायची का? हातगाडी लावणाऱ्या माणसाची हातगाडी लावायची का? घरेलू कामगार जे आहेत, धुणं भांडीची कामं करणाऱ्या मुलांनी मुलींनी त्यांनी पण धुणं भांडीच करायचं का? त्यांनी मोठं व्हावं का नाही? त्यांची स्वप्न मोठी व्हावी, त्यासाठी त्यांना शिक्षण देणं गरजेचं आहे, चांगलं आरोग्य देणं गरजेचं आहे, चांगलं साफसफाई असलेला भाग देणं गरजेचं आहे. आणि हे सगळं आबा करणार आहेत आणि गोरगरीब घरातली मुलं शिकून मोठ्या पदावर जातील, त्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
साधारणतः आबा किती दिवसांपासून ऍडमिट आहेत आणि आता त्यांची प्रकृती कशी?
गेले 6 दिवस झाले आबा ॲडमिट आहेत. त्यांना युरिन इन्फेक्शन आणि त्यांना त्रास झाला. त्यांना काही ठिकाणी आम्हाला कळलं की रॅलीमध्ये कोणतरी एक पेढ्यामध्ये काहीतरी खायला घातले. ठीक आहे, ते आता डॉक्टर सगळं बघतात, त्यांना फूड पॉयझनिंग पण झाले, तर ते बरे होतील. ते हॉस्पिटलमध्ये जरी असले ॲडमिट तरी ते तिथून देखील फोनवरती आम्हाला सारखं विचारणा करतात की तुम्ही नागरिकांकडे जा, प्रचार चालू ठेवा, आपल्याला पर्वतीच्या विकासासाठी उभं राहायचे, आपल्याला नागरिकांच्या मागं उभं राहायचे. माझ्या शेवटच्या रक्ताच्या थेंबापर्यंत मी मानणारे इंदिरा गांधींचे शब्द होते की मैं मेरी खून की लाश बूंद तक देश के लिए दूंगी. तसंच आबा पण म्हणाले की मी माझ्या रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत मी पर्वतीची सेवा करणार, करत राहणार आणि 100% पर्वतीकरांचा माझ्यावर विश्वास आहे, पर्वतीकर मला निवडून देतील.
दादा, हा जो प्रकार घडलाय ह्याच्या विरोधात तुम्ही काही कंप्लेंट वगैरे करणार आहात?
काही नाही, विरोधक घाबरले. विरोधकांना आता कुठलाही मार्ग राहिलेला नाहीये. विरोधक फक्त साम दाम दंड भेद ह्याच मार्गाने पळत सुटले. पैसे, गुन्हेगारी आणि विरोधक ह्या आबांच्या लोकांचा सपोर्ट बघून त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आणि त्याच्यामुळे असे काहीतरी प्रकार करून त्यांना वाटत असेल की इलेक्शन जिंकता येते, तर त्यांनी आता मतदारांना असं वेड्यात गृहीत धरू नये. मतदार राजा खूप हुशार आहे, नागरिकांना सगळ्या काही गोष्टी कळतात आणि त्याच्यामुळे कोणीही अशा या यांच्या याला आम्ही घाबरणार नाही. शेवटचे 8 दिवस तुम्ही देखील पर्वतीत असणार, सगळेजण बघा की आता त्यांचे गुन्हेगार, त्यांचे लोक रस्त्यावर पैशाचा पूर येईल, अक्षरशः घरोघरी नोटांचे बंडल फेकतील. पण लोक पैसे जे त्यांचे घेतले तरी लोक जो काम करणारा उमेदवार आहे त्यालाच आता लोक मतदान करणार, हे 100%. पक्षाचे तुम्ही पक्षाचं बघताल तर महाराष्ट्रातलं राजकारण हे अख्ख्या जगभरात बदनाम झालेलं आहे. पक्षाचे तुकडे झाले, सगळीकडे 2-2 3-3 पक्ष झालेत. आज हा या पक्षात तर उद्या त्या पक्षात. त्यामुळे लोक आता आम्ही विचारतो, तुम्ही मराठी बातम्या बघता का? लोक म्हणतात बातमी बघायचा कंटाळा आला की उठलं की हा माणूस उद्या हे चिन्ह लावतोय तर उद्या दुसऱ्या पक्षात, परवा तिसऱ्या पक्षात, दुसऱ्या चौथ्या, असं झालं. लोकांना कंटाळा आलाय हे असं राजकारणाचा. कोणी कामाबद्दल बोलत नाही, कोणी विकासाबद्दल बोलत नाही, कोणी लोकांच्या कामाबद्दल त्यांचं वैयक्तिक आयुष्य लोकांचं काय चाललंय बोलत नाही. ज्याला त्याला मंत्री व्हायचं, ज्याला त्याला काहीतरी व्हायचं, ते त्यांचं पुरतं बोलतात. जातीत तेढ भांडणं करून लावतात, जाती जातीमध्ये भांडणं लावतात. दुसरं त्या लोकांना काही नाही, त्यांना स्वतः लोक कशीच जगतात त्याचं काही देणं घेणं नाही पडलेलं. त्यामुळे लोक या गोष्टी बघणार नाही. लोक बघतात ते आम्हाला काम करणारा माणूस पाहिजे. मी तुम्हाला विचारतो इथं, तुम्हाला काम करणारा माणूस पाहिजे का तुम्हाला पक्ष पाहिजे?
साहजिक आहे की लोकांना काम करणारा माणूस पाहिजे. पक्ष कोणताही महत्वाचा नाहीये, तो माणूस अपक्ष आहे का पक्षाचा आहे याच्यापेक्षा तो काम करेल का नाही हे बघणं गरजेचं आहे. त्यामुळे आबा अपक्ष असले तरी लोक म्हणतात की आबा बागुल या नावातच काम आहे, आम्हाला पक्ष काय महत्वाचा नाही, आम्हाला हे चिन्ह पोहोचवायची गरज नाही पडली, लोकांना स्वतःहून कळलं त्यांचं चिन्ह हिरा आहे, 10 नंबरला बटन आहे. म्हणजे तुम्ही विचार करा की लोक वाट बघत होते, आबा ह्याच्या आधी कधी इलेक्शनला आमदारकीचे थांबले नव्हते, त्यांनी इच्छुक होते, पण आबांना त्यावेळेस मतदारसंघ बदलल्यामुळे तिकीट मिळालं नाही. 14 साली पण आबांना तिकीट दिलं नाही. 19 साली आबांनी फॉर्म भरला आणि बाळासाहेब थोरातांनी सांगितलं आबा राष्ट्रवादीला आपण दिले, तुम्ही माघार घ्या. आबांनी त्यावेळेस माघार घेतली. त्यावेळेस अश्विनी कदमांनी आताचे जे उमेदवार आहेत त्यांनी त्यावेळेस भावनिक आवाहन केलं होतं की आबा मी तुमची मुलगी आहे, मुलीसाठी तुम्ही वडिलांनी माघार घ्यावी. तर आबांनी त्यावेळेस मुलीसाठी माघार घेतली की जाऊन दे चला आपल्या मुलीला संधी मिळाली, वडिलांनी वडील पण दाखवलं. पण ह्या वेळेस मुलगी विसरली वडिलांना. यावेळेस त्यांना नाही वाटलं की आपण पण वडिलांसाठी माघार घ्यावी, आता वडिलांचं वय वाढत चाललंय, तुम्हाला अजून संधी आहे, तुमचं वय लहान आहे, तर तुम्ही वडिलांसाठी माघार घेतली का? मग अशा मुली काय कामाच्या आहेत की जे वडिलांना जर वृद्धाश्रममध्ये पाठवायचं त्यांच्या डोक्यात असेल किंवा त्यांना असं वाटत असेल की वडिलांपेक्षा आपण मोठे, म्हणजे आई वडिलांपेक्षा आपण मोठे, तर त्या मुलींना लोक ना करणार आहेत. कारण आमचं ब्रीद वाक्य आई वडिलांची सेवा ईश्वर सेवा, आणि त्या ब्रीद वाक्यानेच आम्ही 60,000 60-70,000 लोकांना काशी यात्रा घडवली. आणि अशी मुलगी की जी स्वतःच्या स्वार्थासाठी मागच्या वेळेस म्हणते की वडील तुम्ही माघार घ्या, मी तुमची मुलगी आहे, मग यावेळेस मुलीला विसर पडला वडिलांचा, तिने का नाही मोठं मन दाखवलं? अजूनही वेळ गेलेली नाही, तिच्या हातात त्यांच्या हातात इलेक्शन गेलेली आहे, ती माझी बहीण आहे अश्विनी कदम, पण ती विसरली आता भावाला आणि वडिलांना पण. तर माझ्या बहिणीला माझी विनंती, अजून वेळ गेलेली नाही, वडिलांना पुरस्कृत करा, वडिलांना पुरस्कृत करा, वडील निवडून येतील, वडिलांना वातावरण चांगलं आहे, एवढंच मी या ठिकाणी सांगतो.
क्या बात है, बढिया, भारी बोलले.